नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जादू महाराष्ट्रात पुन्हा एकदा फेल झाल्याचे दिसत आहेत. नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली, त्या सभेत अगदी तुरळक लोक बसली होती. नरेंद्र मोदी यांच्या खोट्या आश्वासनांना आता महाराष्ट्रातील व देशातील जनता सुद्धा ऐकणार नाहीत असं दिसतंय. त्यांच्या सभेचा तो व्हिडिओ असा प्रचंड व्हायरल होत आहे. त्यामध्ये नरेंद्र मोदी भाषण करत आहेत आणि समोर सगळ्या रिकाम्या खुर्च्या आहेत. 8 दिवसापासून नरेंद्र मोदी यांच्या सभेची तयारी चालू असताना आपण हा व्हिडिओ बघू शकता. यामध्ये त्यांचं भाषण चालू आहे, परंतु समोर सर्व रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. भाजपाने 2 ते 2.5 वर्षात केलेलं राजकारण, कोरोनामध्ये त्यांनी जनतेला दिलेला त्रास व फडणवीस शहा यांचं राज्यातील राजकारण, त्यामुळे जनता नाराज झालेली दिसत आहेत. आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की समोर भाषण आहे, परंतु ऐकायला कोणीच नाही. अशीच परिस्थिती 4 जूनला भाजपचे उमेदवार हे पडून राज्यातील व देशातील हे सरकार पुन्हा एकदा गांधींच्या व महाविकास आघाडींच्या व इतर आघाडींच्या हातात असेल असंच यावरून दिसतंय. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.